नमस्कार, आज आपण गांडूळ खताविषयी माहिती जाणून घेऊयात. चयापचयानंतर अथवा अन्न पचल्यानंतर गांडुळाच्या शरीरातून निघणाऱ्या काळसर रंगाच्या विष्ठेस गांडूळ खत असे म्हणतात. गांडूळ खत तयार करण्याची कृती पुढीलप्रमाणे. प्रथम जमिनीवर 12 बाय 4 बाय 3 आकाराचा बाजारातील तयार पॉलिथिन साहित्याचा गांडूळ बेड विकत घेऊन त्याचा बांबू किंवा लाकडाच्या आधाराने बेड तयार करावा. गांडूळ बेडवर सावली राहील याची काळजी घ्या. शेतातील टाकाऊ पदार्थ, काडी कचरा, पालापाचोळा, वाळलेले किंवा ओले गवत व शेणाच्या सहाय्याने एकावर एक थर देऊन बेड भरून घ्यावा. त्यानंतर बेडवर 2 किलो गांडुळे सोडा. बेड गोणपाटाने झाकावा. रोज 2 ते 3 वेळा वाफ्यावर पाणी टाकत राहावे. अशा प्रकारे साधारणतः 35 ते 50 दिवसांनी गांडूळ खत तयार होईल. गांडूळ खताचे होणारे फायदे पुढीलप्रमाणे. गांडूळ खतामुळे जमिनीचे भौतिक गुणधर्म सुधारून सुपीकता वाढते. गांडूळ खतामधील अन्नद्रव्ये पिकाला आवश्यक स्वरूपात उपलब्ध होतात. जमीन भुसभुशीत होऊन पिकाची वाढ अधिक वेगाने होते. जमिनीची जलधारण क्षमता वाढते. बागायतील पिकांसाठी सिंचनाचा खर्च कमी होतो व पाण्याची बचत होते. जमिनीची धूप कमी होते. शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होऊन नफा वाढतो. गांडूळ खताच्या बेडमधून खताबरोबर गांडूळ पाणी म्हणजे व्हर्मी वॉश तयार होतो. चयापचयानंतर गांडुळाच्या शरीरातून उत्सर्जित होणाऱ्या काळसर रंगाच्या द्रव्याला गांडूळ पाणी किंवा व्हर्मी वॉश असे म्हणतात. तयार झालेले गांडूळ पाणी प्लास्टिकच्या किंवा मातीच्या भांड्यामध्ये कितीही दिवस साठवून ठेवू शकता. गांडूळ पाण्याचे पिकांना होणारे फायदे. गांडूळ पाणी पिकांसाठी वरखत म्हणून कार्य करते. त्यामुळे पिकांची योग्यरित्या वाढ होण्यास मदत होते. गांडूळ पाण्यामुळे पिकाची पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता 5 पटीने वाढते, तर प्रकाश संश्लेषण क्षमताही वाढण्यास मदत होते. मातीमधील सूक्ष्मजीवांची संख्या वाढते. पिकांची रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि पिके रोग, बुरशी व कीडविरहित राहण्यास मदत होऊन उत्पादनात वाढ होते. सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता पूर्ण करते. आशा आहे की ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल व तुम्ही याचा तुमच्या शेतीमध्ये नक्की उपयोग कराल. धन्यवाद.